कोण आहे ग?
ए नालाय का, कोण आहे का? तुला गडी माणूस कडे नाही काय?
अहो तसं नव्ह, मी जेवण करत बसलो तू घरात, बायकोला म्हणलं कोण हाय ग?
मग असं आहे काय? असं म्हणलं वय.
हा, हे सध्या माझं नीट आहे, हे निवांत आहे.
काय चाललंय तुझं बाळा? निवांत आहे का? पण ते आपला जीवाचा जीवलग मित्र ते अजय पाटोळे बोलून घे.
हा, बोलू का त्याला? ओ अजय पाटोळे, राम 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 राम.
राम राम. आयला मामा, तोंडाचा वास सुटलाय, तू खाल्लाय काय?
मला आल काय मिळत नाही रे.
अरे तोंडाचा वास सुटलाय, गोड काय खाल्लाय काय?
तिळगुळ खाल्ले, तिळगुळ.
मामा, कानाचं जरा ऑपरेशन करून घ्या तुम्ही.
काय बोलतो?
तुम्हाला ऐकायला कमी यायला लागलं, मी बोलत असतो चांगलं आणि तुम्हाला काय वाईटच ऐकू येतं. लय दिवस झालं राव तुम्ही गाठ पडायला झाला, मला काळजी वाटायला लागली.
बरोबर. कशामुळे?
म्हणून लय दिवस झाले मामा गायब झाले, गावात गावात दिसना झाले. मी गावाकडे तुमच्या गेलो, घराकडे गेलो, घरी गेल्यावर मला कळालं तुम्ही मुंबईला गेला म्हणून.
मग
मुंबईला गेला म्हणून मी पत्र पाठवण्याचा प्रयत्न केला, पण मला पत्ताच माहित नव्हता ना तिथला.
काय बोलतो?
मग मी थोडी चौकशी केली, तरी पण तुमचा माझा काही मेळ बसला. लय दिवसांना गाठ पडला, मुंबईला गेला म्हणून कळालं, पण तिकडची हाला हवा काय चालली,
लका माझा साधा पत्ता आहे लका, साधा एकदम.
काय पत्ता आहे?
हनुमान भारती बाकडे,
काय झालं?
हनुमान भारती बाकडे.
आणि काय मान वाकडे?
अरे नाव रे माझं.
अरे नावाचं नाही बाबा, पत्त्याचं महत्वाचं असतं.
हा,
मुंबईला जाऊन केलं काय म्हणलं तुम्ही?
मुंबईला काय मी काय किरकोळ काम टाकलाय?
काय
मी बी कंपनी टाकली मुंबईला, कारखाना टाकला.
कंपनी
मग बोलला हा, कारखाना टाकला मी.
कारखाना टाकला? मामा मला येड्यात काढायचं नाही बरं का.
हा, अरे कारखाना टाकलाय
कारखाना टाकला, कशाचा टाकला?
दुराचा.
दोराचा.
काय झालं?
दोराचा कारखाना. कारखाना काय जाळून दूर काढत होता काय त्याला?
तुम्हाला काय अक्कल आहे का?
अक्कल आहे म्हणून तर बोलतोय की.
मला एक सांगा, गावात जर मच्छर झाले तर आपले, मला सांगा, पात्र साहेब असं म्हणतो मी साहेब, विक्रम भाया काय करते ना, त्या लगेच नगरपालिका सांगते मशनी आहे म्हणतात.
हा, म्हणजे डेंग्यू मलेरियाची साथ पसरली समोर आहेत की? हा, काय करतात? बरोबर आहे. आणि दूर मारायच्या बसली
मग त्या दोन माझ्या मशनीचा मी कारखाना टाकला रे.
म्हणजे ती तुमच्याच कंपनीमध्ये तयार होतात म्हणा की.
हा, मग ती लोकांना मशीन नाव माहित नाही, लोक म्हणजे दुराचा कारखाना.
मग काय म्हणतात? अहो ती धोर मारायच्या मसलीचा कारखाना म्हणावं मामा. बरं, आपलं बोलणं चाललं असंच चालत.
चालेल.
माझ्या जीवाचा जीवलग मित्र Bapu Patole यांना बोलवून घेतो.
हा, बोलो.
लय दिवसातून त्याची माझी गाठ पडती या, त्यामुळे त्यांना ताबडतोब बोलवून घेतो.
हा, बोलो बोलो, लगेच.
ओ Bapu Patole मेढापूरकर, राम राम राम.
राम राम. कसं काय अजय पाटोळे?
एकदम व्यवस्थित आहे.
हो केदार, कसं काय?
बरे बरे बरं चालेल.
बरं चाललंय ना? आला का कुठं असताय काय?
अरे काय सांगू बाबा, संसारावर वैतागलो.
काय झालं?
अरे घरात भांडणं, घरात भांडणं, दारात भांडणं, गावात भांडणं,
नको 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 नको, जिकडं तिकडं भांडणं.
सगळी भांडणं, दोन दोन मिनिटाला माझ्या मागं भांडणं.
हे त्याच्या आईला सारखा लागा तू गोंधळातच गावला म्हणायचं.
ए गोंधाळ्यात का काय?
अरे म्हणजे त्या गोंधळात गावला रे.
त्या गोंधळात गावलो, पण भांडणं कोणाची विचारले नाही.
अरे भांडणं कुणाची होती?
अरे बाबा, माझ्या पोराची आणि माझ्या बायकोच्या पोराची झाली हाणामारी.
तुझ्या पोराची आणि तुझ्या बायकोच्या पोराची.
माझ्या पोराची आणि माझ्या बायकोच्या पोराची झाली हाणामारी म्हणून आमच्या दोघांची पोरं मध्ये गेली म्हणून माझ्या पोरांना आणि माझ्या बायकोच्या पोरांना आम्हा दोघांच्या पोरांना मारलं.
काय लागा कळायला लागले का तुला काय बोलतोय काय नाही?
काय झालं आता?
अरे तुमच्या बायकोची आणि तुझी पोराची भांडणं लागली म्हणतोय.
थांब थांब थांब, म्हणजे तुला सुट्ट सुट्ट सांगतो.
अरे काय मला गोंधळून द्यायला गेलो की.
कोण सांग बाबा.
मामा माझं पहिलं लग्न झालं होतं,
हा
बरोबर.
तुम्हाला सुद्धा माहित आहे, तुम्हाला सुद्धा माहित आहे.
माहित आहे, माहित आहे.
हा झालतं झालतं पहिलं लग्न झालतं.
मग थोडी वादावाद आमच्यात निर्माण झाली, आमचा संसार टिकला नाही.
बर बर अरे होत असते.
नीट राहा.
मग माझी बायको निघून गेली,
हा
हा ती निघून गेलेली पहिली बायको.
मी घटस्फोट दिला तिला, बरोबर आहे का नाही?
हा हा बरोबर आहे का?
चिठ्ठी सोड चिठ्ठी.
हा, मग ती पहिल्या बायकोची मला दोन लेकरं होतीच की, तुम्हाला माहित आहे.
हा आहे की, आहे की. होय होय होय.
आणि पहिल्या बायकोची दोन लेकरं आहेत म्हणल्यावर मला दुसरी बायको कोण सडीसाठी देणार आहे का?
हे अजिबात नाही.
बरोबर का नाही? तुम्ही गावकऱ्यांनी विचार केला, माझं दुसरं लग्न करून दिलं मामा,
मग
बरोबर बरोबर.
बरोबर आहे का नाही? आणि आता माझं पहिलं लग्न झालं तर मला दोन मुलं होती म्हणल्यावर दुसरी बायको मला सडीसाठी कोण देणार आहे?
नाही नाही कोण देत नाही, बरोबर आहे.
मग जी दुसरी बायको मला करून दिली होती तिचं सुद्धा पहिलं लग्न झालं, तिला सुद्धा दोन लेकरं होती. ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे?
हा होती की. खरे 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 खरे.
आणि माझं लग्न लावून दिल्याच्या नंतर दुसरं गाय संघ वासरू ही येतच असत.
हा होय लागा.
मग तिची पण पहिली दोन लेकरं झाली, चार झाली.
दोन आणि दोन चार झाली. हा
आणि बघत बघत 2-4 वर्ष आमच्या लग्नाला झाल्याच्या नंतर ती अजून दोन लेकरं मला झाली.
लोका लोका सहा लेकरं झाली की.
लेकरं किती झाली? 6 लेकरं झाली. म्हणून म्हणलं मामा, माझ्या पहिल्या बायकोच्या पहिल्या दोन पोरांनी, माझ्या दुसऱ्या बायकोच्या पहिल्या दोन पोरांनी, आम्हा दोघाला आता दोन पोरं झाले, त्या पोरांना मारलं.
हा पहिल्या दोन पोरांनी, लोका पहिल्या दोन पोरांनी सगळी पोरं आणली रे नाही रे भांडणात.
अरे पण मी काय कायद्याचं उल्लंघन केलंय काय?
अरे मग ही काय पाच सहा पोरं झाली गेला का?
अरे पण जोडी गणित दोन दोन लेकर आहेत ना, हम दो हमारे दो.
प्रत्येकाला दोन दोन आहे ते ना, हम दो हमारे दो.
मग काय सगळ्यात मिळून 7 होते काय की?
ए बरं असू दे.
हे जे लेकरं बी कोणाची शेम माझ्यावर गेली.
ए मामा,
अरे मामावर गेली रे.
मामावर मन केला का?
जरा गैरसमज लगेच होतो.
बरं असू दे.
म्हणून म्हणलं होतं बाबा हिंडत जाऊ,
मित्र ए मित्र मित्र भेटली का नाही कुठला नाही कुठला विनोद होत असतोय.
विनोद होतच असतो बाबा.
अरे बाबा तुम्ही मला बोलावलं.
हा
बोलवलं,
अरे मी काय साधा माणूस राहिलो का?
काय बोलताय?
साधा माणूस नाही राहिला.
अजिबात नाही.
मग तू काय झाला
आर मुंबईला असतो.
मुंबईला?
मग काय तर अरे मुंबईला तुम्ही म्हणला नाही का मला ते पत्र पाठवलेलं मला
आणि मुंबईला जाऊन काय देवा लागला? हा वय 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 पत्र पाठवलं होतं तुला, काय केलं त्याचं?
घरावर टाकलं.
अरे घरावर टाकलेलं पत्र नाही म्हणत, लेटर लेटर मजकूर
मग हा ती लिहिलेलं होय.
हा
लिहिलेलं
अरे बाबा ती पत्र माझ्या हातात मिळालं
हा
मिळालं.
म्हणजे गेलं पाहिजे गावाकडे.
गावची यात्रा आलती ना,
काय लागा ST stand मधनं असा खाली उतरलो, लगा लय मोठा अनर्थ झाला.
खाली उतरला, काय झालं?
एका खड्ड्यात माणूस पडला होता.
Oh no.
एका खड्ड्यात.
लोक खड्ड्यात माणूस पडला होता.
त्याला बघून जिकडं तिकडे जी ती माणसं हसायला लागले.
अरे रे मामा, किती वाईट दुनिया आहे. त्याला आश्रय द्यायचा, त्याला त्या खड्ड्यातनं उचलायचा तर लोक हसायला लागले.
आणि मग काय तर?
किती निर्लज्ज लोक आहेत.
अरे लय म्हणजे लय निर्लज्ज.
किती निर्लज्ज लोक आहे.
अरे माझ्याकडे काय हात करतोय?
आज जी बघाल तिकडे,
अरे म्हणजे तुला सांगतो रे.
मला सांगते का मला मी
ए, आई की बाबा, जी बघाल तिकडे हसायला लागले.
आईला पण बापूराव तू नाही का मदत केली त्याला?
हा,
हा हसला ना, माणूस किती माणूस आहे तो.
हे अजिबात हसलो सगळे हसले पण मी हसलो नाही.
मला एक गोष्ट सांग, तू का हसला नाही?
हा, त्या खात्यात मीच पडलो.
काय काय काय
आला का तुला हसू येईल का रडू येईल रे? त्या खड्ड्यात तूच पडला होता ना, अजून कौतुकाने सांगतो या.
काय झालं? आणि मला उठा येणार म्हणून हसत नव्हतो मी. बरं आहे बाबा, हे तुझं कसं काय चाललंय?
बरा पाय तरी मोडला. एकदम व्यवस्थित आहे,
बरं, आपण एकाला दोघं, दोघाला तिघं भेटलो.
बरोबर आहे.
आपल्या जीवाचा जीवलग मित्र, मग काय तर शाहीर नंदकुमार पाटोळे.
पैशाचा माणूस आणि वजनदार माणूस आहे, यांना बोलवून घेतलं पाहिजे.
हा, आणि कार्यक्रम कुठला तर ठरवाय गेलं पाहिजे.
अहो कोमल पाटोळ्यांचा कार्यक्रम पंढरपुरामध्ये चाललाय, आपण ती कार्यक्रम ठरवायला पाहिजे.
जपा. हा,
आणि आपण काय करायचं माहिती आहे का?
काय करायचं?
जायचं कार्यक्रम दोन चार गाणी बघायची आणि परत आपल्यातल्या आपल्यात भांडणं करायची.
बर का?
पार्टी ठरवायची, कार्यक्रम थोडा बघायचा, म्हणजे पैसा पण वाचलं पाहिजे आणि काम पण झालं पाहिजे.
हा, असलं असतंय काय लागा? ए असं बरोबर.
बाबा आपल्याकडे काय पैसा आहे काय?
आणि नसलं तर काय करायचं? दोन चार गाणे ऐकायचे, काहीतरी इसर द्यायचं थोडंफार, कार्यक्रम ठरवून जायचं.
हा, यापेक्षा सगळीच बिदागी देऊ, शाहिरांना बोलवून घ्या.
हा बरोबर आहे.
बोला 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 बोला.
पैशाचा माणूस आहे तो.
ओ शाहीर नंदकुमार पाटोळे,
ए, संडासला बसलो जेवायला.
होय.
राम राम.
अरे अरे, एवढा आम्हाला अन्न मिळत नाही होय.
आनंद देत नाही तुम्ही व्यवहारात आम्हाला.
अरे
संडासला बसलो आणि या जेवायला.
अरे मी संडासला गेलतो तेवढ्या तुमचा आवाज आला.
हा,
मी बसायला तुमचा आवाज यायला गाठ पडला.
आयला काय योग आहे होय?
म्हणलं बोलवा मित्रांना खात्याली गटा गटा.
अरे काय खात्याने का काय
काय खात्यानी?
घरी गेल्यावर जेवायला घालणार होतो.
डोळ्याने म्हणा.
आम्हा घरचं नाव घ्या की का खात्यानी गटा गटा.
मला मिसळून बोलायची सवय आहे.
नको नको तसलं मिसळून बोला.
कसं काय चाललंय बाबा?
हे अगदी व्यवस्थित आहे.
माझं बी बरं चाललंय यंदा.
हा
हा, गावाने निवडून घेतलं मला आता.
बर, आयला
हा, गावचा सरपंच केला या.
काय सुद्धा बोलू नका तुम्ही.
काय झालं?
आता उद्या सभापती होणार आहे मी.
सभापती, तुम्ही तुमच्या ह्या पोस्टला आमचा विरोध आहे.
हा
एक माणूस गावाला आपल्या सरपंच नको.
हा?
पाठीमागच्या बारीला आम्ही बापूरावला निवडून दिलं होतं.
हा, दिलता दिलता.
अहो गावालाच काही तालुक्याला नाही तर जिल्ह्याला सुद्धा यांनी गावामध्ये काही सोयी सुविधा आणल्या सगळ्यांना माहित आहे.
अरे आम्ही काय केलं नाही बघ.
अहो काय केलं गावामध्ये तुम्ही?
काय काम केलंय गावात?
काय केलं तुम्ही गावात?
आणि निवडून आल्यापासून कुणाचं घर ठेवलं का?
काय पाडून टाकली काय?
अरे एक लाईनशीर घर बांधून दिली घरकुल योजनेमध्ये.
अरे लायसेन्स चाललं नव्हती वय आपल्याला बांधून.
होय होय भरपूर भरपूर
हा?
अरे मग काय एका कामानं होतं वय, बाकीचं काय?
बांधून दिलं.
अरे या टायमाला गावाला एसटी होती का?
का?
मी बाजारांनी एसटी 8 दिवसात बंद केली गावातली.
आणि पाठीपर्यंत लोक चालून मेली.
काय बरं?
आणि मग काय एसटी बंद केल्यामुळे लोकांना पाठीपर्यंत जावं लागलं.
अरे एसटी बंद झाली म्हणून डांबरी रोड झाले.
हा, ए, हे बरोबर आहे काय?
वय ए, तेवढे करा, तेवढे.
ही रोड कशामुळे झालं?
नाही नाही, तुमच्यामुळं, तुमच्यामुळं.
अरे ज्या टायमाला गावात सारा दुष्काळ पडल्यावानी, हा गावात ग्रामपंचायत ऑफिस होतं का तवा?
हा.
हो, ग्रामपंचायत ऑफिस,
होय रे?
नव्हतं काय?
अरे ग्रामपंचायत ऑफिसावरलं पत्र येणं भंगारला घातलं
ग्रामपंचायतचं ऑफिस म्हणजे
काय बी बोलताय कोणी
अहो ती नवीन बांधायचा प्रस्ताव आपण टाकला होता.
जुना जुना फुटलेलं फुटलेलं.
हा, नवीन तर बनवायचं होतं ना आम्हाला.
होतं का नाही?
मग
आणि त्याच्या आधी सरपंच करायचा म्हणून तंटामुक्तीचा अध्यक्ष केला,
केलता केलता.
हा, केलता केलता.
यानं 5-6 संडास खाल्ले.
आम्हाला आनंद नाही खायला
अरे ते पैसे मंजूर होऊन आले आलं
कसं म्हणाल राव?
हे 4-5 संडासाचा ती गोळ केला नव्हता हो.
हात तसंच बनत होतो.
तुम्ही अडकत काय बोलला?
कशाला उकरताय आता?
क्लिअर सांगा, क्लिअर.
बरं, ग्रामपंचायत ऑफिस नव्हतं म्हणतो का?
नव्हतं जण.
बरोबर नव्हतं.
मी बाजार निवडून आलो त्या टायमाला गावानं माझ्यावर विश्वास टाकला.
टाकला.
मी महादेवाचं देवळ इकलं, पहिलं गावाचं ऑफिस बांधलं.
थांबा थांबा.
आहे का? ए बघा बाबा.
महादेवाचं देवळ इकडं हाफीस बांधलं आणि महादेवाच्या पिंडे काय यांच्या देवावर बांधल्या होत्या काय?
नव कमी काय ठेवलं का?
आता काय राहिलं यात?
काय राहिलं आता?
केंदार खरं बोलायचं, झाल्या गेल्या गोष्टी सोडून द्या. तुमचा वडील वारून किती महिने झालं? खरं बोलायचं.
6 महिने झाले राव.
ए मामा, 6 महिने अक्कल आहे का तुम्हाला?
विचार. हा?
मला सांगा, यांचा वडील वारला,
हा
हा?
यांच्या वडील वारल्याचा गावाच्या सुधारण्याचा काय संबंध आहे?
अरे मोठा सामान
हा हा हा.
काय संबंध आहे?
ह्याच्या वडिलांना तुम्हाला दिशा दाखवली, सरपंच करायला हातभार लावला. विरोध असू दे पण बिचारा माणूस घेतला होता आणि मेला तरी मी ह्याच्या घराकडे दुर्लक्ष केलं नाही.
कसं काय? हा का बरं?
आहा? ह्याच्या म्हातारीचं दुसरं लग्न करून दिलं.
ए, ए, म्हातारीचं दुसरं लग्न करून दिलं.
काय कमी पडलं गावात?
राहू द्या, नाहीतर आमच्या म्हातारीला एखादा दुसरा करून द्यायचा. तुमची सुधारणा तिकडेच राहू द्या तुमची.